नमस्कार मंडळी, आज आम्ही एक उपक्रम करणार आहोत. आज आम्ही मनी प्लांट लावणार आहोत, ते पण माझ्या दोन छोट्या हेल्पर्स बरोबर.
मम्मा, मनी प्लांट म्हणजे काय?
अगं, मनी प्लांट म्हणजे एक स्पेशल झाड असतं. ते घरी लावलं ना शांती, समृद्धी आणि पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, त्यामुळे खूप छान वाटतं.
हो.
येस, चला आपण लावूया आता मनी प्लांट.
हा.
आणि हे बघा, ही माती घेतली ना मी, याच्यामध्ये ना मी थोडी दगड आणि वाळू पण मिक्स केली.
हा. हो.
ओके.
मम्मा, मी पण माझे टाकू?
हो हो, टाका ना. चला घ्या तुमचे पॉट्स घ्या. तुझ्या हाताला येते बेबी, पुढे सरक थोडा, पुढे सरक. अर्ध्या पॉटमध्ये घ्या माती. चला, आपलं आता हे प्लांट रेडी झालंय.
ओके मम्मा, आता मी पाणी घालू?
याला ना पाणी फक्त शिंपडायचं पिल्लू, जास्त पाणी नाही घालायचं. ओके. आणि याला रोज पाणी नाही घालायचं, 2-3 दिवसातून एकदाच.
Okay mamma.
Okay, आता हे घे असं थोडंसं हातामध्ये आणि शिंपड. राईट हँड शिंपड थोडं थोडं, बस. आता याला 2 दिवसांनी पाणी घालूया.
Okay mamma.
आता हे नीरलचं प्लांट रेडी. आता बेबीचं प्लांट.
ओके मम्मा, ये.
हे बघ, हे लावूया आपण. हे पान एक्स्ट्रा आपण हे काढूया. आणि हे जे मुळं आहेत ना याच्या, ह्या इथे अशा खाली घालवायचे. आता माती टाक याच्यामध्ये. इकडे ठेव पाती, असा फिर थोडासा टाक. मी पण हेल्प करू? ओके. आता बेबीचं पण प्लांट रेडी झालं.
मम्मा, मी पण प्लांट शिंपलो.
पाणी शिंपडायचंय. ओके, अजून थोडस, बस. आता याला 2-3 दिवसांनीच पाणी टाकायचं. ओके. काय वेदांतचं पण प्लांट रेडी. आता आपण अजून 2-3 प्लांट लावूया. ओके, घे याच्यामध्ये भरा माती.
मम्मा, मी स्वतः एक मनी प्लांट लावू?
हो पिल्लू, लाव ना. अजून थोडी माती घे, मग मी तुला देते प्लांट. बस. हे बघ, हे लाव असं थोडं इथे मध्ये मध्ये खड्डा कर. हा, मी पकडू?
हा.
मम्मा, हे झाड मोठं होतं का लगेच?
लगेच नाही पिल्लू, हे हळूहळू मोठं होतं. आणि ही झाडं पण माणसांसारखीच असतात, त्यांना प्रेमाने काळजी घ्यायची, त्यांना जपायचं, ओके. आणि रोज सनलाईट येईल, सूर्यप्रकाश येईल अशा ठिकाणी ठेवायचं आणि आठवड्यातून 2-3दा त्यांना पाणी द्यायचं, मग ते पण हॅपीली ग्रो होतं. ओके.
ओके मम्मा. मनी प्लांटशी बोलू पण शकतो का?
हो, आपण झाडांशी बोलू शकतो, ते पण माणसांसारखेच असतात पिल्लू.
मग मी रोज हाय how are you म्हणू शकते?
<laughs> हो, तू विचारू शकतेस त्याला रोज. तू असं प्रेमाने बोललीस ना त्याच्याशी, मग तो लवकर लवकर छान वाढेल. ओके.
ओके मम्मा. मम्मा, मला पण एक त्याला मनी प्लांट लावायचं, मला पण हेल्प कर ना प्लीज.
<laughs> ओके, चल हे मी पकडते. इथे एक मिनिट खाली ठेव, याच्यात थोडी माती घे. माती मी घालू का तुझ्या छोट्या छोट्या हातांनी? हे लावूया आपण. हे बघ बेबी, हे एक्स्ट्रा लीफ आहे ना, हे मी काढते. ओके, हे मुळ आहेत ना, हे आत जाईल असं बघायचं. गेलं आतमध्ये? तू असं पकडतो, मी माती टाकते. ओके. आणि बरं का बेबींनो, आपण हे झाडं लावतोय ना, तर आपण हे पृथ्वीसाठी एक छान गिफ्ट देतोय.
कसं?
हे बघ, आपण झाडं जितके लावू की नाही तेवढी आपली पृथ्वी म्हणजे अर्थ प्रसन्न, सुंदर आणि हॅपी होती.
हा?
म्हणून भरपूर झाडं लावायची.
हो.
हो.
हा, हे आत ठेवायचं असते का बाहेर सुद्धा चालतंय का?
हे प्लांट दोन्हीकडे चालतं पिल्लू, घराच्या बाहेर किंवा आत. फक्त याला काय इम्पॉर्टंट आहे सांग?
सन.
Sunlight, correct. मग आपल्या या विंडो मधून सनलाईट येते, मग आपण विंडो मध्ये ठेवूया.
ओके. मम्मा, आपण प्लांट लावून पृथ्वीची हेल्प करतोय का?
Yes, correct. आपण पृथ्वीची हेल्प करतोय. तुम्हाला आपल्या प्लांटला काही नाव ठेवायचंय का?
हा.
काय ठेवायचंय?
लकी.
लकी. ओके. आमचं प्लांटेशन झालेलं आहे. तुम्ही पण अशीच झाडं लावा आणि पर्यावरणाला मदत करा.
मम्मा, हे दोन्ही माझे आहेत ना?
Okay okay okay, तुमचे दोन, तुमचे दोन. तर आमचा लकी केवढा झाला आहे बघण्यासाठी आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Thank you.